नमस्कार मित्रांनो, M P S C U P S C Guru YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या मनापासून स्वागत. थोड्या वेळापूर्वीच राज्यसेवा पूर्व परीक्षेची आन्सर की आली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राज्यसेवा पूर्व परीक्षेचे मार्क्स कसे कॅल्क्युलेट करायचे याविषयी महत्त्वाची माहिती सांगणार आहे. या व्हिडिओचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुमच्या सर्व मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यसेवा पूर्व परीक्षेची answer key M P S C U P S C Facebook page, Facebook group आणि यूट्यूबच्या कम्युनिटी टॅबवर अपलोड केली आहे. तुम्ही जर अजून आन्सर की पाहिली नाही तर ते तुम्ही नक्की पहा. राज्यसेवा पूर्व परीक्षेला वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे, म्हणजे तीन प्रश्न चुकले तर तुमचा एक मार्क वजा होतो. बऱ्याच फ्रेशर विद्यार्थ्यांना मार्क्स कसे कॅल्क्युलेट करायचे याची काहीही कल्पना नसते. निगेटिव्ह मार्किंगने मार्क्स कॅल्क्युलेट करणं खूप सोपं आहे, फक्त आपल्याला पद्धत माहिती नसल्यामुळे ते अवघड वाटतं. मार्क्स कॅल्क्युलेट करण्यासाठी तुमच्याकडे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आन्सर कीची कार्बन कॉपी असायला पाहिजे, त्याशिवाय तुम्ही मार्क्स कॅल्क्युलेट करू शकणार नाही. सर्वात पहिल्यांदा कॅल्क्युलेट करा की तुम्ही किती प्रश्न अटेम्प्ट केले आहेत, त्यानंतर कॅल्क्युलेट करा की तुम्ही किती प्रश्न बरोबर सोडवले आहेत आणि त्यानंतर तुम्ही किती प्रश्न चुकीचे सोडवले आहेत हे कॅल्क्युलेट करा. त्यानंतर तुमचे जेवढे प्रश्न चुकले आहेत त्याला डिवायडेड बाय थ्री करून उरलेला जो भागाकार असतो तो बरोबर आलेल्या प्रश्नसंख्येमधून मायनस करा. समजा तुम्ही एकूण साठ प्रश्न सोडवले आहेत, त्यापैकी तीस प्रश्न बरोबर आणि तीस प्रश्न चुकीचे असतील तर जेवढे प्रश्न चुकीचे आहेत म्हणजे तीस प्रश्न तुमचे चुकीचे आहेत त्याला डिवायडेड बाय थ्री करा. तीस डिवायडेड बाय थ्री म्हणजे दहा, तर दहा मार्क्स तुमचे बरोबर आलेल्या प्रश्नामधून मायनस करा, म्हणजे तुमचे एकूण वीस प्रश्न बरोबर आले आहेत. जी एस ज्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेट करता त्याचप्रमाणे सी सॅटचं सुद्धा कॅल्क्युलेट करायचं आहे. फक्त डिसिजन मेकिंगसाठी निगेटिव्ह मार्किंग नाहीये, त्यामुळे ते प्रश्न तुम्ही बरोबर आलेल्या प्रश्नामध्ये गृहीत धरू नका. डिसिजन मेकिंगसाठी प्रत्येक ऑप्शनसाठी वेगवेगळं वेटेज आहे. तुम्हाला पाच प्रश्नामध्ये किती मार्क्स पडतात हे कॅल्क्युलेट करा आणि आधी बरोबर आलेल्या प्रश्नामध्ये ते मार्क्स तुम्ही ॲड करा. अशा प्रकारे तुम्ही सी सॅटचे मार्क्स कॅल्क्युलेट करू शकता. अशा प्रकारे राज्यसेवा पूर्व परीक्षेचे मार्क्स कॅल्क्युलेट करून तुमचे किती प्रश्न बरोबर येत आहेत हे मला कमेंट करून सांगा. अशाच काही महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी M P S C U P S C Guru चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. भेटूया लवकरच.